नमस्कार, Jansatta Marathi Newsमध्ये सरसे स्वागत आहे. आज आपण अकलूज नगर परिषद हद्दीतील प्रभाग क्रमांक 10मध्ये आहोत आणि या 10 नंबर प्रभागामध्ये कोण इच्छुक उमेदवार आहे, या प्रभागामध्ये जनतेचा कौल कोणाच्या बाजूने आहे, या गोष्टी जाणून घेण्यासाठी आज आपण या प्रभागामध्ये आलेलो आहोत. तर चला आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. काय सांगाल आता, कोण आहे तुमच्या प्रभागातून इच्छुक उमेदवार, काय नाव काय आहे त्यांचं?
मोहिते पाटील.
मोहिते पाटील. मोहिते पाटीलच.
हां.
आता इथला ह्या नगरसेवक कोण असणार आहे इथला तुमच्या नवीनच आता चालू?
तिकोटे भैया आहेत.
तिकोटे भैया.
हां.
वातावरण चांगलं आहे त्यांचं, काम पण चांगलं आहे.
मनीषा मनीषा.
मनीषा, बरं, ठीक आहे. मावशी, काय सांगाल आता या तुमच्या 10 नंबर प्रभागामधून कोण इच्छुक उमेदवार आहे काय?
मनीषा मोहन तिकोटे.
मनीषा मोहन तिकोटे. बरं, काही कोणत्या पार्टीतून? भाजप, राष्ट्रवादी, शिवसेना, मोहिते पाटील?
मोहिते पाटील.
मोहिते पाटील. बरं, आता मग सत्ता कोणाची पाहिजे तुम्हाला?
मोहिते पाटलाची.
मोहिते पाटलाची. आता कशाला मोहिते पाटील, बदल करू
मोहिते पाटलाची. मोहिते पाटीलच पाहिजे आम्हाला आमच्या गावात.
मोहिते पाटील.
हा.
बरं बरं, ठीक आहे. बरं, आता ही तिकोटेच उमेदवार का, दुसरा कोणतरी असेलच की त्यांचं?
तिकोटे उमेदवार आम्हाला सगळं बघतो, आमचा दवाखाना बघतो, आमची लेकरं बाळं बघतो सगळी तीच, आमच्या लेकरा बाळांचा दवाखाना, आमचं दवाखाना तीच बघतो. दवाखान्याला आम्हाला सहकार्य करतो, जेवण वाढ देतो सगळ्यांना. ते लॉकडाऊन, हा लॉकडाऊनमध्ये सगळ्याला त्यानं जेवण पुरवलं, किट दिलं लॉकडाऊनमध्ये.
गोरगरिबांच्या मदतीला. म्हणजे सर्वसामान्यांची जाण ठेवणारा माणूस आहे.
जाण ठेवणारा माणूस आहे. हा.
ओके. नमस्कार मामा.
नमस्कार.
काय आता या नगर परिषदेची निवडणूक लागली, रणधुमाळी चालू झाली, या तुमच्या 10 नंबर प्रभागामधून इच्छुक उमेदवार कोण असणार आहे तुमचा?
आमचे आता आहेत बघा तिकोटे यांचं निवेदन दिलेलं आहे.
बरं.
बघू आता काय म्हणते.
बरं, तिकोटे कशाला, आता दुसरा काहीतरी बदल करू घ्या आता काय?
नाही, तिकोटे आता मग आमची उमेदवार आम्ही नेमलेले आहेत ना आता. म्हणजे आमची इच्छा आहे, आमची इच्छा आहे ना.
मग जनतेने नेमलेला आहे. जनतेचीच इच्छा आहे.
हां, मग जनतेची इच्छा आहे.
जनतेची इच्छा आहे. मग आता हे कोणाच्या बाजून, मोहिते पाटील, भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी?
मोहिते पाटील.
मोहिते पाटील.
मोहिते पाटील.
मग आता या नगर परिषदेवर सत्ता तुम्हाला कोणाची पाहिजे?
मोहिते पाटील.
मोहिते पाटीलच. ओके. मावशी, काय सांगाल आता ही निवडणुकीची रणधुमाळी चालू झाली, या तुमच्या 10 नंबर प्रभागामधून इच्छुक उमेदवार कोण आहे, काय आहे का चर्चा?
इच्छुक आमचे मनीषा तिकोटे आहेत. त्यांनी लॉकडाऊनमध्ये बी भरपूर हे केलं आणि अजूनसुद्धा करतात. त्यांच्या ह्याच्यामध्ये लग्न लावून देतात कार्यालयामध्ये गोरगरिबांची, अन्य राहिलं तर आणून वाटप करतात.
कार्यालय म्हणजे सर्वसामान्यांच्या हक्केला धावणारा माणूस आहे.
हो हो आहे.
आता मग या नगर परिषदेवर सत्ता तुम्हाला कोणाची पाहिजे, मोहिते पाटील?
मोहिते पाटलांची.
मोहिते पाटील. मग आता ते मोहिते पाटलांच्या बाजूनच आहेत का ते कुठे?
हो, ती त्यांच्याच कडनं असणार. आता आम्हाला पाण्याची ही सगळी सोय आहे, आतापर्यंत काही टेन्शन नाही पाण्याचं.
अडीअडचणी काय नाही तुमच्या?
काहीच नाही.
ओके. मावशी, काय सांगाल आता या तुमच्या प्रभागातून कोण इच्छुक उमेदवार आहे काय?
आहेत की मनीषा तिकोटे.
मनीषा तिकोटे. पण काय दुसरा बी उमेदवार ही ती चांगलं काम करेल की?
नाही, ते आम्हाला वाटतं तेच व्हावं.
तेच व्हावे. कुणाच्या गटातून, मोहिते पाटील, भाजप, शिवसेना?
नाही, मोहिते पाटलाच्या.
मोहिते पाटलातून. मग या नगर परिषदेवर सत्ता कोणाची पाहिजे तुम्हाला?
पाटलांची.
पाटलांचीच. ओके.
मावशी, आता हे तुमच्या नगर परिषदेची निवडणूक लागली, पहिलीच निवडणूक आहे. कसं वातावरण आहे एकंदरीत? भाजप, शिवसेना, मोहिते पाटील, एकंदरीत कुणाचं वातावरण चांगलं आहे इकडं?
हे भैयाच ह्यांचं.
मोहिते पाटील गटातून भैयांचं?
हां हां.
भैया म्हणजे काय त्यांचं नाव पूर्ण?
तिकोटे.
तिकोटे.
हां.
बरं, आता इथं पहिलीच निवडणूक होते, भैयांचं काम चांगलं आहे म्हणताय, मग त्यांचं उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी तुम्ही सगळी जनता त्यांच्या सोबत आहे?
हां. हो. हो, सगळे आहेत.
सगळी सोबत आहे.
हां.
ओके. तुमच्या या अकलूज नगर परिषदेची प्रथमच निवडणूक होते. या 10 नंबर प्रभागामधून तुमच्या प्रभागातील इच्छुक, तुमच्या मनातील उमेदवार कोण आहे?
मनीषा तिकोटे.
तिकुटे.
हां.
पण तिकुटेच का? आता काय दुसरी पण लोक कामं करतील की काय?
करते त्याचा आमचं काय मोठे पाटीलसाठी हे चांगलं आहे.
मोहिते पाटील. मग या नगर परिषदेवर सत्ता कोणाची आली पाहिजे? मोहिते पाटील, भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी?
मोहिते पाटील.
मोहिते पाटीलच. सगळी मोहिते पाटीलच म्हणते ती.
आहे ते चांगले तर तिलाच म्हणावं ना.
बरं बरं.
हां.
नमस्कार मामा.
नमस्कार.
काय आता काय वाटतंय तुम्हाला, या तुमच्या 10 नंबर प्रभागात निवडणूक लागली आहे, म्हणजे अख्ख्या अकलूजची निवडणूक लागली आहे.
बर, हां.
नगर परिषदेची प्रथम निवडणूक होते. तुम्हाला काय वाटतं, या तुमच्या 10 नंबर प्रभागातील संभाव्य उमेदवार कोण, तुमच्या मनातील उमेदवार कोण आहे?
आमचे मोहन भैया तिकोटे. हे कोणत्या बी कामानिमित्त सगळ्याला अडीअडचण सगळ्या चालते ते आणि आमचे जे सहकारी आहेत ते कार्यालयाचे मालक, त्यांचं आम्हाला सगळ्याला इकडनं सहकार्य आहे.
पण तेच कशाला आता?
तिचं ते फक्त नगराध्यक्ष म्हणून असावे हे आमचे हा असावे.
नगराध्यक्ष कोणाकडून?
आमच्याकडून.
तीच की मोहिते पाटील.
मोहिते पाटील.
मोहिते पाटील.
हो, मोहिते पाटील.
बरं, भैयासाहेबाचं काम चांगलं वाटतं?
भैयासाहेब काम 15-20 वर्षापासून चांगलं आहे सगळं.
काय कोरोना काळात वगैरे काय?
कोरोना काळात सुद्धा सहकार्य भरपूर केलेलं आहे.
काय काय सहकार्य?
काय सहकार्य म्हणजे गोरगरिबासाठी अडीअडचण सगळ्या भागवल्या त्या. काही कोणची अडचण नाही, काय सुद्धा नाही. फक्त आमचं काम आहे की त्यांना नगराध्यक्ष करावं, ही आमची योजना आहे.
मोहिते पाटलांनी.
मोहिते पाटलांनी.
बरं, ठीक आहे. म्हणजे तुम्ही या तुमच्या 10 नंबर प्रभागातील जनता संपूर्ण त्यांच्या
हो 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 पाठीशी आहे. हो, त्यात वाद नाही.
ओके. तुम्ही काय सांगाल, या तुमच्या प्रभागातील संभाव्य उमेदवार कोण, तुमच्या मनातील उमेदवार कोण?
मनीषा मोहन तिकोटे.
तेच का, दुसरा का नको?
तेच तेच, दुसरं का नको? दुसऱ्याने काही कामच केले नाहीत.
म्हणजे तुमच्या हाकेला मदतीला धावून येणार म्हणजे?
कोण येत नाही. एक धैर्यशील भाई आणि एक मोहन तिकोटे, एवढेच येतात इथं अक्केला धावून.
होय ना?
हो.
मग आता नगर परिषदेवर सत्ता कोणाची पाहिजे तुम्हाला?
मोहन तिकोटेची.
मोहन तिकोटे.
मनीषा मोहन तिकोटेची.
बरं, मोहिते पाटील.
मोहिते पाटील घराण्याचे.
मोहिते पाटील घराण्याची सत्ता येणार वाटतं?
येणार, येणार.
येणार.
हा.
ओके.
100% येणार.
100% येणार.
हम्म.
काय म्हणलं?
मावशी, आता या तुमच्या 10 नंबर प्रभागामध्ये इच्छुक उमेदवार म्हणून कोण आहे, तुमच्या मनातील उमेदवार कोण आहे, काय वाटतं तुम्हाला, कोण असावा?
कोण असं, आमच्या जेवढी जीवातली आहे ती तीच आहे ती आमची.
पण काय नाव त्यांचं, काय आहे?
आता ती नाव काय माझ्या ध्यानात नाही ती.
बरं.
तीच आहे.
बरं, आता या नगर परिषद सत्ता कोणाची पाहिजे तुम्हाला? भाजप, शिवसेना, मोहिते पाटील, कोणाची?
काय आपल्याला ती बी समजत नाही बघा काय आपल्याला.
मावशी, काय सांगाल, आता या नगर परिषद निवडणूक लागली, पहिलीच निवडणूक होते, या नगर परिषदेवर सत्ता कुणाची आली पाहिजे, काय वाटतं तुम्हाला? मोहिते पाटलांची, भाजपची, शिवसेनेची, राष्ट्रवादीची, कुणाची आली पाहिजे?
मोहिते पाटलाची.
मोहिते पाटलांचीच का? दुसरी बी कामं करतील की?
<laughs> मोहिते पाटलांची, कारण आम्ही इथं लहानाचं मोठं झालंय, आमच्या सारखं तोंडात मोहिते पाटीलच आहे, तेवढंच आहे.
ओके मामा, नमस्कार.
नमस्कार.
या तुमच्या 10 नंबर प्रभागामध्ये आम्ही आलेलो आहे, सकाळपासून रिपोर्टिंग करतोय.
नमस्कार.
एकंदरीत या तुमच्या प्रभागामध्ये कुणाचं वातावरण चांगलं आहे, मोहिते पाटलांचं का भाजपचं का राष्ट्रवादीचं, शिवसेनेचं?
मोठ्या पाटलीच आहे.
मोहिते पाटील. मग आता तुमच्या मनातील उमेदवार कोण आहे या तुमच्या 10 नंबर प्रभागातला?
काय ते एवढं काय माहिती नाही. ते कुठे हे आपलं काय म्हणतात, लवकर येत नाही ते कुठे.
ते कुठे म्हणून आहेत का? बरं, येतील तुमच्याकडे, येतील, पोचतील. पण आता काय वाटतं तुम्हाला, नगर परिषदेवर सत्ता कोणाची आली पाहिजे, मोहिते पाटलांची का भाजपची?
मोठे पाटलीची यायला पाहिजे.
मोहिते पाटलाचीच?
हो.
ओके. तुम्हाला काय वाटतं, आता या तुमच्या 10 नंबर प्रभागामध्ये इच्छुक उमेदवार, तुमच्या मनातील उमेदवार कोण असणार आहे?
मनीषा तिकोटे.
मनीषा तिकोटे. पण मनीषा तिकोटेच का? दुसरं पण लोक कामं करतील की.
करतात त्यांना काय नाही.
पोटासाठी, तुमच्यासाठी काय केलंय का त्यांनी?
हां, काय नाही, कुणी काय केलं नाही. आपलं एवढं प्रॉब्लेम करते, संडास नाही, आपलं नाळं नाही. तेवढं फडून एवढं माडा लागल्या सगळ्या तेच म्हणतात करता. गरिबीचं काय केलं? तेवढंपर्यंत रोड केले, पुढं रोड नाही. हां, भैया जर त्याच्या कामाला जातात नेत्यापर्यंत तेवढं आहे, दुसरं काय कुणी काय केलं नाही.
मग आता सत्ता मोहिते पाटलाची आली पाहिजे का भाजपची आली पाहिजे?
भाग नाही, कोणी मापराला गरीब सत्कार कोणी करतात त्यांना करावं. मोठ्या पाटील.
मोहिते पाटील.
हां.
तुम्हाला काय वाटतं, कोणाची सत्ता आली पाहिजे नगर परिषद?
मोहिते पाटील.
मोहिते पाटीलच.
कोणी बी.